महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्याचे निकालसुद्धा आले. भाजपला आणि महायुतीला या निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळालं. सगळीकडे या निकालाची चर्चा होत असताना बीड जिल्ह्यात मात्र भाजपच्या अंतर्गत एक नवा वाद सुरू झाला आहे. आष्टी मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार suresh dhas यांनी त्यांच्या विजयाच्या सभेतच पंकजा मुंडेंनी पक्षाचं काम न करता अपक्ष उमेदवार भीमराव धोंडेंचं काम केलं असा थेट आरोप केला. त्यामुळे बीड जिल्ह्यात एका नव्या वादाला तोंड फुटलंय. पंकजा मुंडेंनी खरंच धोंडेंना मदत केली का? जर त्यांनी तसं केलं असेल तर त्यामागची त्यांची राजकीय गणितं काय आहेत? पंकजा मुंडेंना बीड जिल्ह्यात मराठा आमदार निवडून येऊ द्यायचा नव्हता का? या विरोधाला फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्या वादाची किनारे का? धसांनी एवढ्या उघडपणे आणि नाव घेऊन आरोप करण्यामागं काय कारण आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि पंकजा मुंडेंनी suresh dhas यांना पाडण्यासाठी प्रयत्न केलेत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. suresh dhas एक अतिशय रांगडं आणि तितकंच आक्रमक नेतृत्व. ते बोलताना हातचा राखून बोलत नाहीत अशी त्यांची ओळख आहे. पण असं असलं तरी suresh dhas हा राजकारणातला कधी कोणता डाव टाकायचा याची पूर्ण जाणीव आणि समज असलेला एक मुत्सदी नेता आहे. यावेळी त्यांनी योग्य वेळी योग्य डाव टाकला आहे. ते कसं तेही समजावून सांगतो. अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत गेली आणि एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू असलेले मुंडे बहीण भाऊ कटुता विसरून एकत्र आले. पारंपरिकरित्या भाजपविरुद्ध राष्ट्रवादी वादासाठी ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यात सगळे मराठा नेते महायुतीच्या बाजूने गेले. त्यात dhananjay munde हे राष्ट्रवादीचे तर पंकजा मुंडे हे जिल्ह्यातल्या भाजपचे नेत्या झाल्या. आता या सगळ्या राजकीय परिस्थितीत जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन सुरू झालं. या आंदोलनामुळं बीड जिल्ह्यातल्या गेल्या अनेक वर्ष सुरू असलेल्या मराठा विरुद्ध वंजारी या वादाला एक नवी धार मिळाली. सध्याच्या राजकीय परिस्थितीत मुंडे बहीण भावाला शिंगावर घेऊ शकेल अशा मराठा राजकीय नेतृत्वाची स्पेस बीड जिल्ह्यात होती. ही स्पेस suresh dhas यांनी नेमकी ओळखली आणि त्यांनी मुंडेंना थेट विरोध करायला सुरुवात केली. आता ही झाली धसांच्या भूमिकेची एक बाजू. पण मुख्य प्रश्न शिल्लक राहतोच, तो म्हणजे पंकजा मुंडेंनी भीमराव धोंडेंना छुपी मदत केली का? तर त्याचं उत्तर आहे हो. त्याबद्दलचे काही पुरावे तुमच्यासमोर ठेवतो. आता हा व्हिडिओ बघा.
निमित्त ही बैठक आयोजित केली. या बैठकीला उपस्थित आदरणीय रामराव मामा खेडकर, युवराज भाऊ सोनवणे, प्रकाशराव बडे, अशोक साहेब, आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ, तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळे ताईचे माणसं, हे भाजपचे माणसं आणि प्रचाराला कसे आले? पण पहिली गोष्ट, आम्ही भाजपचे नाहीत, आम्ही ताईचे आणि आपण सगळे ताईचे. भाजप काय आपल्या बापदादाची पार्टी नाही. होता आपला बाप सगळ्याचा मुंडे साहेब तोपर्यंत होती. ज्या दिवशी साहेब गेले त्या दिवसापासून भाजपने आपल्याला त्रास द्यायला सुरू केले. आपलं सोन्यासारखं नेतृत्व पंकजा ताईला 5 वर्ष घरी बसवलं. ताईचा पराभव षडयंत्र रचून केला गेल्या निवडणुकीत. ठीक आहे, ताई पडल्या आणि त्यांना 5 वर्ष घरात बसवलं. आता लोकसभा लढवायची ताईची इच्छा नव्हती, नाविलाजाने ताईला लढायला लावली. बरं, लढली, लढल्याच्या नंतर पाडलं बी. यात पक्षाचाच हात आहे. पक्षाचा हात असा आहे की निवडणूक ऐन रंगात आली आणि त्याच्या 8 दिवस आधी जामखेड कर्जतमध्ये आपण पाहिलं असेल की तरुण पोरं सगळे पाहते मोबाईलवर, devendra fadanavisनी जामखेडमध्ये येऊन उमेदवारी डिक्लेअर केली. उमेदवारी कुठं आली? आष्टी पाटोदा शिरूरची. मतं कोणाचे? ताईचे. आपले लाखो मतं इथं ताईचे. आणि उमेदवार कोण डिक्लेअर करतोय? फडणवीस. मग फडणवीसनी उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळं 8 दिवस आधी तिकडचा आजबे काकाचा जो समाज आहे, आजबे काका रनिंग आमदार होते, ते लोक भितारले आणि 10-15 हजार मतं आपल्या विरोधात हाणले. मग फडणवीस नेमका ताईला निवडून आणायला आलता का पाडायला आलता हेच कळालं नाही. म्हणजे फडणवीसनी ताईला पाडलं आणि तो राग आपल्या सगळ्याच्या मनात आहे. आपण सगळे ताईचे, आपला आणि भाजपचा काही संबंध नाही. आपल्याकडे ताईला आपल्याला सिम्बॉल कमळ आलं की हे तुतारी वाजवते, तेव्हा यांना तुतारी वाजवायला जमली. आज तुम्ही त्यांच्या बरोबर बघा, सगळे लोक ज्यांनी तुतारी वाजली लोकसभेला ते आता कमळ घेऊन फिरत आहेत, हे कमळ घेऊन फिरत आहेत. मग यांना तुतारी वाजायला जमते तर आपण बी एकदा शिट्टी वाजू ना, काय फरक पडतोय? त्या शिट्टी वाजायला जोर आहे का?
मातुरीचे सरपंच याच्यात होते आधी.
हा, हे मामाने सांगितलं ना.
हा लास्ट आता इकडे आहे जाती.
मग हे यांना तुतारी तर अवघड आहे, शिट्टी सोपी आहे, शिट्टी झपकून वाजती. हा, मग त्याच्यामुळं आपल्याला ही शिट्टी वाजायची आणि devendra fadanavisनी जे समजा काही डुकरं बिकरं सोडलेत ते डुकरं पळून लावायची. म्हणजे ही परिस्थिती आहे. आम्ही बी काय असे परस्पर फिरणार नाहीत ना. हे आपण जे करायला लागलो सगळं हे ताईच्या हिताचं करतो. या मंदिरात आपण ह्या मारुतीची शपथ घेऊन सांगतो, हे ताईच्या हिताचं आहे. हे नेतृत्व आपलं टिकलं पाहिजे. यांना जी वरून पक्ष ताप देतोय, त्रास देतोय, तो ताप जर कुठं कमी करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी सर्वसमावेशक उमेदवार धोंडे साहेब यांना निवडून आणायचं. आणि यांना बी तसं नाही, गावागावातून गाड्या लावायच्या, निवडून निकाल लागला 1500 गाड्या घ्यायच्या, धोंडे साहेबाला पुढे घालायचं आणि ताईच्या दारात नेऊन घालायचं.
तुम्ही माझी निवडणूक बघितली होती ना, तोच फॉर्म्युला आहे. निवडून आला की 2 तासात ताईकडे, ताईला आमदारच पाहिजे ना.
हा व्हिडिओ सध्या बीड जिल्ह्यात प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये पंकजाताईंचे कार्यकर्ते उघडपणे अपक्ष उमेदवाराचा प्रचार करताना दिसत आहेत. फक्त याच कार्यकर्त्यांनी धोंडेंचा प्रचार केला असं नाहीये, तर पंकजा मुंडेच्या लक्ष्मण हाकेंना गोंडस बाळ म्हणाल्या होत्या, त्या हाकेंनी सुद्धा भीमराव धोंडेंचा प्रचार केलाय. पंकजा मुंडेंची इच्छा असती तर त्या हा प्रकार थांबू शकल्या असत्या, पण त्यांनी हाकेंना थांबवलं नाही. आता तुम्ही बघितलेल्या व्हिडिओमधून आणखी एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे devendra fadanavis आणि पंकजा मुंडे यांच्यातल्या शीतयुद्धात devendra fadanavisanna मात देण्यासाठी suresh dhas यांचा पराभव घडवून आणण्याचा पंकजा मुंडे समर्थकांचा प्रयत्न होता. आता पक्षांतर्गत राजकारणात फडणवीसांना शह देणं हा झाला एक हेतू, पण suresh dhas यांना पाडण्यामागं हा एकमेव हेतू होता का? तर तसं नाहीये. तर यातून मराठा समाजाचा एक नेता पराभूत करून मराठा विरुद्ध ओबीसी राजकारणात मराठा समाजाला शह देण्याचा प्रयत्न होता असं दिसतंय. कारण लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाच्या रोषामुळं पंकजा मुंडेंना पराभव पत्करावा लागला होता. त्याचा हिशोब काही प्रमाणात का होईना चुकता करण्याचा त्यांचा प्रयत्न होता असं म्हणायला एक जागा आहे. असे काहीसे आरोप suresh dhas यांनी सुद्धा पंकजा मुंडेंवर केलेत. suresh dhas यांनी एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत मुंडे बंधू भगिनींचं नाव न घेता फक्त आष्टीतच नाही तर जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा मराठा उमेदवार पाडण्याचा प्रयत्न केला गेला असा दावा केला आहे. मराठवाड्यात कोणत्याच मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत नसताना फक्त आष्टीतच घड्याळाच्या चिन्हावर उमेदवार का उभा केला, त्याच्यासाठी रात्री 3 वाजता AB form कोणी आणला असा प्रश्नसुद्धा धसांनी उपस्थित केला आहे. हा प्रश्न उपस्थित करत त्यांनी dhananjay munde यांनी सुद्धा मला पाडण्यासाठी प्रयत्न केले असं सुचवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण dhananjay munde हे बीड जिल्ह्यात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आहेत. त्यांना विचारात घेतल्याशिवाय किंवा विचारल्याशिवाय बीड जिल्ह्यातला कोणताही निर्णय होत नाही. त्यामुळं आजबेंना उमेदवारी देण्याचा निर्णयसुद्धा dhananjay मुंडेंना विचारल्याशिवाय झाला नसणार हे उघड आहे. suresh dhas यांना पराभूत करण्याचा प्रयत्न करण्यामागचं तिसरं कारण म्हणजे पंकजा मुंडे या विधान परिषदेच्या आमदार आहेत. जर suresh dhas निवडून आले तर ते जनतेतून निवडून आलेले आमदार असतील. त्या धस हे फडणवीसांच्या जवळचे मानले जातात, त्यामुळं त्यांचा मंत्रिपदावरचा दावा अधिक असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फडणवीस हे पंकजा मुंडेंना शह देण्यासाठी धसांना मंत्रिपद देऊ शकतात. अशा वेळी मंत्रिपदासाठी भाजपच्या अंतर्गत दुसरा दावेदार निर्माण होऊ नये अशी पंकजा मुंडेंची इच्छा असणं साहजिक आहे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर पंकजा मुंडेंनी suresh dhas यांना पाडण्यासाठी प्रयत्न केले असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.